आणि लोकशाही आपल्याला फार कष्टातून मिळालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर 1974ला जी आणीबाणी लागली गेली, त्याच्या संदर्भात एक छायाचित्रांचे प्रदर्शन आज जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांच्या कार्यालयात आपण आयोजित केले. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी हे सगळे दुर्मिळ छायाचित्र, दुर्मिळ पत्र, दुर्मिळ प्रेस नोट यांचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं. आणि त्याचसोबत ज्या व्यक्तींनी, ज्या संस्थांनी या सगळ्या कार्यकाळात तुरुंगवास भोगला किंवा ते भूमिकेत राहिले आणि त्यांनी लोकशाहीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी प्रयत्न केले, असे सर्व कार्यकर्ते, लेखक, पत्रकार, एक मोठा इतिहास या निमित्ताने मांडलेला आहे. आणि या काळामध्ये ज्यांनी त्रास भोगला त्यांना शासनाने एक्नॉलेज केलेली, त्यांना कॉम्पेन्सेशन पण निमित्ताने दिले. तर आज त्याच्या प्रमाणपत्राचं वितरण जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी सर्व संघटना किंवा विशेषतः जे लोक यांनी यामध्ये काम केलं, सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
माझं नाव तुकाराम शंकरराव वारकड. मी राहणार लाठी, उस्मानगरचा रहिवासी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. तिथे शिक्षक म्हणून मी काम करत होतो. संघाचं काम केलं. संघाचं 1975ला मी संघाचं तालुका कार्यवाह होतो, कंधार तालुका कार्यवाह. आणि म्हणून शासनाने इंदिरा गांधीने जेव्हा आणीबाणी जाहीर केली, जाहीर केल्यानंतर जाहीर तारीख 25 जून 1975 संध्याकाळी जाहीर झाली. त्यानंतर संपूर्ण देशावर अन्याय अत्याचार सुरू झाले. सत्य स्वातंत्र्यावर बंदी आणली. 1926 नोव्हेंबर 1975ला मला लाठी म्हणजे उस्मानगरहून अटक करून नांदेडला आणलं. SP ऑफिसला दिवसभर बसून ठेवलं. नंतर रात्री वजिराबाद पोलीस स्टेशनला नेलं. त्या ठिकाणी मला हातकड्या घालण्याचा प्रयत्न केला. माझ्यासोबत 3 कॉन्स्टेबल देऊन, एक जमादार, 2 कॉन्स्टेबल मला नाशिक जेलला पाठवलं. मी नाशिक जेलमध्ये 16 महिने नाशिक जेलमध्ये होतो. 21 मार्च 1975ला जेव्हा निवडणूक झाली लोकसभेची, त्या लोकसभेच्या निवडणूक इंदिरा गांधीचा पूर्ण पराभव झाला आणि इंदिरा गांधीचा पराभव झाल्यामुळे आमची सगळ्यांची सुटका झाली. आणि त्यानंतर आम्ही नांदेड शहरात आल्यानंतर आमची सगळ्यांची सत्कार केला.